नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, माझे धर्मगुरू, विचारगुरू, माय माता माऊली भावंड, ज्याच्यात मी एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सालापासून आजपर्यंत आणि माझ्या आयुष्यातल्या समारोपापर्यंत विश्वनाथ शिवमूर्ती तोडकर, अध्यक्ष महाराष्ट्र लोकविकास मंच, हे माझे गुरुजी आहेत. केवळ त्यांच्यासाठी ही कविता मी आपल्या सेवेत ठेवतो आहे. तो माझ्या कवितेचा शीर्षक आहे तो. आयुष्य वळणावर चालताना, आयुष्य वळणावर चालताना गुरु ऊर्जा स्रोत होता. रथ सारथी म्हणून कृष्ण बनून होता तो तो. आल्या संकटा तारण्याला, आल्या संकटा तारण्याला विठ्ठल स्वरूपात होता. बाहुतले बळ वाढवाया मित्र पाठी बनून होता तो तो. दुःख पायऱ्या चढाया, दुःख पायऱ्या चढाया अदृश्य शक्तीत होता. सुख मंडपात मिरवाया, सुख मंडपात मिरवाया तो सावली धरून होता, तो सावली धरून होता तो तो. वारी दिंडीत चालताना, वारी दिंडीत चालताना सावळ्या विठूत पाहिला होता. वारी दिंडीत चालताना सावळ्या विठूत पाहिला होता. आठवणींचे काहूर माजताना तो आश्वे पुशीत होता, तो आश्वे पुशीत होता तो. काल काळात आज सोबती, उद्या इति पानात दिसणार आहे. तो काल काळात आज सोबती इति पा इति पानात दिसणार आहे. माऊलीच्या पात्रात नित्य रोज मजसी भासतो आहे, रोज मजसी भासतो आहे. ही कविता माझे धर्मगुरू विश्वनाथ अण्णा तोडकर यांच्याशी समर्पित, यांच्या सेवेत समर्पित करतो आहे. नमस्कार.